नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका ताईंसाठी, मदतनीस ताईंसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्यासमोर आलेली आहे. ते म्हणजे की डिसेंबरचा प्रोत्साहन भत्ता अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याच्या संदर्भात आपल्यासमोर एक कोणाला किती मार्क पडले ही सर्व डिटेल्समध्ये माहिती आपल्यासमोर आलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती हवी असेल तर तुम्ही आपल्या सुपरवायझरकडून मागवून घेऊ शकताय, कारण की प्रत्येक तालुक्याची लिस्ट ही प्रत्येक सुपरवायझर मॅडमकडे आलेली आहे. त्यामुळे ज्या अंगणवाडी सेविकाताईंना आपल्याला किती मार्क पडले आणि आपल्याला प्रोत्साहन भत्ता किती जमा झाला हे पाहायचं असेल तर तुम्ही आजच आपल्या सुपरवायझर मॅडमना तुम्ही ही माहिती मागवू शकताय. आमच्या सुपरवायझर मॅडमनी आम्हाला ही माहिती पाठवलेली आहे आणि खूपच महत्त्वपूर्ण माहिती आहे आणि आम्हाला प्रोत्साहन भत्तासुद्धा डिसेंबरची माहिती आहे बघा ही, आणि आम्हाला प्रोत्साहन भत्तासुद्धा डिसेंबरपर्यंतचा जमा झालेला आहे. तुम्हाला जर हा प्रोत्साहन भत्ता जमा झाला असेल तर कमेंट करून कळवा, कारण की ताईंनो आपल्या अंगणवाडी सेविका ताई, मदतनीस ताई या पूर्ण महाराष्ट्रभर पसरलेल्या आहेत. त्यामुळे सर्व ताईंना कोणाला किती प्रोत्साहन भत्ता जमा झाला किंवा कोणाला झाला नाही हे कळायसाठी आपल्याला एकच मार्ग आहे, तो म्हणजे की कमेंट करणे. कमेंट करून कळवा की तुम्हाला किती मार्क पडले, प्रोत्साहन भत्ता जमा झाला की नाही. अगोदर आपल्या सुपरवायझर मॅडमना विचारा लिस्ट आलेली का नाही, कारण की आमचं तर जे नागरी प्रकल्प आहे सोलापूर पश्चिम, त्याच्यामध्ये तर आम्हाला ही लिस्ट आलेली आहे आणि प्रोत्साहन भत्ता मला हा भेटलेला आहे. तुम्हाला स्क्रीनवर पूर्ण ही यादी, आमच्या बीटची यादी दिसत आहे. या पद्धतीने सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंच्या खात्यामध्ये प्रोत्साहन भत्ता हा जमा झालेला आहे. म्हणून हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. खूपच महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासमोर आलेली आहे. ऑक्टोबर 2024, नोव्हेंबर 2024 आणि डिसेंबर 2024 एकूण 3 महिन्यांची लिस्ट आपल्यासमोर आलेली आहे. ही डिसेंबर महिन्यांचं इन्सेंटिव्ह म्हणजे प्रोत्साहन भत्त्याची लिस्ट आहे. मी तुम्हाला नोव्हेंबर महिन्याची सुद्धा लिस्ट दाखवते आणि त्याच पद्धतीने सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंना हा प्रोत्साहन भत्ता जमा झालेला आहे. खरं तर ही लिस्ट येण्यासाठी एक वर्ष उशीर झालेला आहे, कारण की प्रत्येक महिन्याला जर ही लिस्ट येत गेली असती तर अंगणवाडी सेविकांची चूक कोठे होते हे त्यांना त्याच वेळेस लक्षात आले असते. परंतु आता उशीर झाला असला तरी इथून पुढे आपल्या चुका होऊ नये म्हणून देखील मी पोषण ट्रॅकरचे काही नवीन निकषानुसार किती म्हणजे आपल्याला जास्त मार्क भेटण्यासाठी कशा पद्धतीने काम करायचं या संदर्भात एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही व्हिडिओ पाहून घ्या, जेणेकरून 10पैकी 10 मार्क सर्व अंगणवाडी सेविकाताईंना आणि मदतनीस ताईंना पडतील आणि त्यांना पूर्णपणे प्रोत्साहन भत्ता हा भेटेल. अजून एक सेविकाताईंची मदतनीस ताईंची कमेंट होती की सेविकेंना आणि मदतनीसांना प्रोत्साहन भत्ता वेगळा येणार का? तर नाही ताईंनो. जर आपल्या अंगणवाडीला जर 7 मार्क पडले तर सेविकेला 1400 येणार आहेत आणि मदतनीसाला 700 येणार आहेत. जर अंगणवाडी, हे पूर्ण अंगणवाडीचे मार्क आहेत, सेविकेला वेगळे मार्क, मदतनीसला वेगळे मार्क असं काही देखील नाही आहे. तर सेविकेला जर म्हणजे अंगणवाडीला जर 8 मार्क पडले तर सेविकेला 1600 आणि मदतनीसाला 800 एवढा प्रोत्साहन भत्ता हा भेटणार आहे. अंगणवाडीला जर 9 मार्क भेटले तर सेविकेला 1800 रुपये आणि मदतनीसाला 900 रुपये एवढा प्रोत्साहन भत्ता जमा होणार आहे. आणि आपल्या अंगणवाडीला जर 10पैकी 10 मार्क पडले तर सेविकेंना 2000 रुपये आणि मदतनीसांना 1000 रुपये प्रोत्साहन भत्ता हा टोटली जमा होणार आहे. तर आता आपण ही डिसेंबरची लिस्ट पाहिली, आता आपण नोव्हेंबरची लिस्ट पाहूया. तर बघा ताईंनो, नोव्हेंबरची लिस्ट आपल्या समोर आहे, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय. नोव्हेंबरचा इन्सेंटिव्ह म्हणजे प्रोत्साहन भत्त्याची ही पूर्णपणे लिस्ट आहे. तुम्हाला कोणाला किती मार्क पडले हे देखील स्क्रीनवर सर्व स्पष्टपणे दिसत आहे. प्रत्येक अंगणवाडी सेविकेंची चूक कोठे झाली हे लक्षात घेऊन इथून पुढे या चुका सुधारण्याचा प्रयत्न करा आणि 100% प्रोत्साहन भत्ता मिळवण्याचा प्रयत्न करायचा आहे. भरपूर अशा अंगणवाडी सेविका आहेत की आमची एकच चूक झाली की आम्हाला HCM म्हणजे जो गरम ताजा आहार आहे तो बचत गटाचा भेटतो, त्यामुळे आम्ही स्टॉक रजिस्टर हे भरलं नव्हतं. आमच्या मॅडमने आम्हाला सांगितलेलं भरायला, पण चुकून ते आमच्याकडून राहून गेलं. त्यामुळे आमचं इथं भरपूर अंगणवाडी सेविकाताईंची, मदतनीसताईंचे मार्क गेले आहेत. परंतु आता अंगणवाडी सेविकाताईंनी, मदतनीसताईंनी स्टॉक रजिस्टर भरायला सुरुवात केलेली आहे, त्यामुळे आता कोणाचीच मार्क जाणार नाहीत अशी आशा आहे. आणि मी महत्त्वपूर्ण व्हिडिओ देखील बनवलेला आहे की प्रोत्साहन भत्त्याचे नवीन निकष आहे, त्याच्यामध्ये काम कशा पद्धतीने करायचं. जर त्या पद्धतीने काम केलं तर नक्कीच 10पैकी 10 मार्क पडणार आहेत आणि प्रोत्साहन भत्ता हा संपूर्णपणे जमा होणार आहे. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या 3 महिन्याचा प्रोत्साहन भत्ता आम्हाला जमा झालेला आहे. तुम्हाला जर जमा झाला असेल तर कमेंट करून कळवा. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकाताईंना, मदतनीसताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.